गौरी भारत गॅस एजन्सीकडून माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाप्रित्यर्थ सतरा महिलांना मोफत उज्ज्वला गॅस कनेक्शन वितरित करण्यात आलं.
माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाप्रित्यर्थ मेसर्स गौरी भारत गॅस एजन्सीकडून सतरा महिलांना मोफत उज्ज्वला गॅस कनेक्शन वितरित करण्यात आले. आतापर्यंत माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या मार्गदर्शनाखाली मेसर्स गौरी भारत गॅस एजन्सीमार्फत सुमारे सोळाशे उज्ज्वला गॅस कनेक्शन मोफत देण्यात आले आहेत. या कार्यक्रमाला माजी सभागृह नेते देवेंद्र भंडारे, माजी नगरसेवक नरसिंग कोळी, माजी नगरसेवक जेम्स जंगम, मोची समाजाचे माजी अध्यक्ष बसवराज मेहत्रे, सीमा यलगुलवार यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेसर्स गौरी भारत गॅस एजन्सीचे कर्मचारी सिद्धाराम मालुंडे, रवी कोकुल, रुद्रमुनी गुत्पे, सिद्धाराम घंटे यांचं योगदान लाभलं.